चोवीस सोडायचा आहे. सुटला चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये चौघात लढत चालू आहे. कोण होते तेवीसचा चोवीसचा गट विजेता. लढत चालू आहे. दोन लाख अमेरिकर बसतात त्यांना पड्याल तीन ला सुसगावकर आणि तिकडे पड्याल चार ला सातारोडकर. लढत झाली शेवटच्या क्षणाला दोन गाड्यामध्ये. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरा आड्याला होते सुसगावकर आणि पड्याल होते सातारोडकर. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय चोवीस ला. वळवा पंचवीस वाली गाड्या वळवा. गाड्या सोडून येणार, मधनं पळत येणार. ते बैलासाठी ग्राउंड टाकले आपण माणसं आहात या एकांगानं. अय गुलालवाले का रे बळण जात का काय? वाळा गाडी क्रमांक पंचवीस वाळा. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल चोवीस चा निकाल तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न मयूर धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर विजेता बैलगाडी मालका चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. हॉटेल सेवन स्टार सचिन शेठ निकम वडूतकरांचा भाजीपाला आणि त्याच्यासोबत.